Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. ST कर्मचाऱ्यांचा लढा विलीनीकरणाचा आंदोलनास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा दिला. एसटी महामंडळ हे शासकीय महामंडळ आहे. एसटी बस शासकीय मालमत्ता आहे, त्याच्यावर नियंत्रण शासनाचे. मग त्यांच्यामध्ये काम करणारे चालक, वाहक, इतर कर्मचारी ते का शासकीय नाहीत? एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन लागू झाले पाहिजे. एसटी महामंडळाचे शासनामध्ये विलीनीकरण झाले पाहिजे. या मागणीसाठी राज्यभर एसटी कर्मचाऱ्यांनी एसटी बंद करून काम बंद करून लढा उभारला आहे, आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोलापूर एसटी बस डेपो कर्मचारी, सोलापूर एसटी चालक वाहक यांच्या संपाला पाठिंबा दिला. कारण एसटीमध्ये काम करणारे कर्मचारी हे सर्वसामान्य नागरिक आहेत, शेतकऱ्यांची मुले आहेत. एसटीमध्ये कोणत्याही आमदार खासदारांचा किंवा मोठ्या अधिकाऱ्यांचा मुलगा नातेवाईक कर्मचारी म्हणून काम करत नाही, तर तो सर्वसामान्य शेतकरी आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे. म्हणून संघटनेच्या वतीने आज आंदोलनाला पाठिंबा दिला. वेळ पडली तर आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होऊन या कर्मचाऱ्यांना शासकीय वेतन देण्यास शासनाला भाग पाडले, असा इशारा यावेळी युवा जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे यांनी दिला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष पप्पू पाटील, उत्तर तालुका अध्यक्ष विजय साठे यांच्यासह एसटी चालक, वाहक, कर्मचारी उपस्थित होते.
आज आपण महाराष्ट्र राज्य ST कामगारांनी स्वतःच्या लढ्यासाठी, न्याय हक्कासाठी जो लढा या ठिकाणी उभा केला आहे, लढा विलिनीकरणाचा म्हणून. खरं तर यांची मागणी काय आहे की जे कर्मचारी ST महामंडळाचे आहेत, मग ते चालक असतील, वाहक असतील किंवा डेपोमध्ये पडद्याच्या पाठीमागे राहून काम करणारे सगळे मेकॅनिक असतील, इलेक्ट्रिशियन असेल, मोटर मेकॅनिक असेल, फिटर असेल, प्रत्येक जे कामगार म्हणून काम करतात, कर्मचारी आहेत, सगळ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्या. त्यांनी आम्हाला लगेच सातवा वेतन आयोग लागू करा ही मागणी नाही त्यांची, फक्त राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन आयोग लागू करा. कारण ST महामंडळ हे शासकीय महामंडळ आहे. कारण आम्हाला स्वतःला माहिती आहे, आम्ही अनेक वेळा आंदोलन करत असताना आमच्या हातून किंवा आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांच्या हातातून STवर तोडफोड झालेली आहे. ते गुन्हे दाखल असताना त्याच्यामध्ये पहिल्या कलम लावले गेले की शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं गेलं आहे म्हणून ते लावलं जातं. ज्या ठिकाणी जेव्हा हे कर्मचारी काम करत असतात तेव्हा एसटी हे महाराष्ट्र स्टेट राज्य बोर्ड म्हणून आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणून तुम्ही दिलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंडर त्याला चालतंय, याच्यावर नियंत्रण आहे परिवहन राज्यमंत्र्यांचं, परिवहन मंत्र्यांचं. मग प्रत्येक गोष्टी तुम्ही ह्या ज्या कर्मचाऱ्यांनी जरी नुकसान केलं तरी त्यांना सांगितलं जातं की शासकीय मालमत्ता आहे. मात्र यांना जेव्हा वेतन देण्याची वेळ येते तेव्हा मात्र हे कर्मचारी हे खाजगी कर्मचारी होतात, निमशासकीय सुद्धा होत नाहीत. मग असं का होतंय? कारण ह्याच्या मागचं कारण आहे, ह्या ठिकाणी जे बसलेले आहेत ते सर्वसामान्य नागरिक आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत. का याच्यामध्ये कोणी आहे का आमदार खासदारांचा मुलगा कोणी आहे? कुठल्या ISI अधिकाऱ्याचा कोणी मुलगा आहे? कोणी आहे का सांगा? कुठल्या करोडपतीचा कोणी त्या ठिकाणी नोकरी म्हणून काम करतोय?
कोणच नाही.
कारण हे सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं या ठिकाणी हे एसटी महामंडळामध्ये नोकरी करतायत आणि त्यांच्या मागण्या अतिशय योग्य आहेत. कारण प्रत्येक वेळेसच यांना आज काय झालंय, कुठलीही मागणी यांना मान्य करायची असेल, वेतन पगार वाढ करायची आहे, बोनस पाहिजे, आंदोलन करा. आंदोलन केलं तर तुम्ही परिवहन मंत्र्यांनी सांगितलं जातं की तुम्ही जर ऐन दिवाळीत आंदोलन केलं, कर्मचाऱ्यास ऐन दिवाळीत नागरिकांना वेठीस धरलं म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करू, नोकरीवरून बडतर्फ करू, अशा धमक्या या लोकांना दिल्या जातात. काय आणि विशेष म्हणजे कोरोना काळामध्ये सुद्धा काही एसटी चालकांना ड्युटीवर बोलवलं गेलं, त्यांना सांगितलं की तुम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये येत नाही, म्हणजे शासकीय कर्मचारी झाले.
अत्यावश्यक सेवा म्हणून जाहीर करतात.
तर अत्यावश्यक सेवेमध्ये आले तर आता सांगितलं हे किती लोकांना तुम्ही एसटी ड्रायव्हर कंडक्टर आहे त्यांना तुम्ही डोस दिले का? त्यांना प्राधान्य तुम्ही द्यायला पाहिजे होतं, फर्स्ट वर्कर म्हणून त्यांना तुम्ही डोस दिले का? अनेक कर्मचारी कोरोनाच्या काळामध्ये मयत झाले, या लोकांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे 50 लाख रुपयाचा तुम्ही इन्शुरन्स उतरला होता, या लोकांना इन्शुरन्स दिला का? एक रुपयाही त्यांच्या वारसांना दिलेला नाही. म्हणजे फक्त ह्या लोकांना काम करताना आपण नोकरीला फक्त शासकीय ठिकाणी आहेत, मात्र आपण चालक मालक म्हणून तुम्हाला शासकीय कुठलीच योजना मिळणार नाही. हे कशासाठी? कारण ह्यांचा हक्क आहे. जर तुम्ही एसटी महामंडळ खाजगी नाही, 100% शासकीय, तर त्याच्यावर काम करणारा कर्मचारी सुद्धा शासकीय असला पाहिजे आणि त्याची मागणी कुठंच चुकीची वाटत नाही. त्याच्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परवा राजू शेट्टी साहेबांनी कोल्हापूरमध्ये सुद्धा राजीनामा पाठिंबा दिला होता. परवा आम्ही सोलापूरमध्ये साहेब आले त्या दिवशी आपल्याला पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. खरं तर आम्हाला साहेबांना या ठिकाणी घेऊन यायचं होतं, पण आम्हाला भंडारकवठे येथील मेळाव्यावरून परत येण्यासाठी उशीर झाला. वेळ झाल्यामुळे सगळ्यांना साहेब येऊ शकले नाहीत. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यामध्ये सहभागी आहे. जोपर्यंत तुम्हाला सगळ्या बांधवांना आपल्याला न्याय मिळणार नाही, तुमची जी योग्य मागणी आहे त्या शासनाने 100% आज, कारण शासनाला गुडघे टाकायला भाग पडल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या सोबत आहे. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू, परंतु तुमचा जो लढा विलीनीकरणाचा आहे तुम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून शासनामध्ये विलीनीकरण झालं पाहिजे. तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या सोबत असणार आहे. ही तुम्हाला या ठिकाणी आम्ही विश्वास देण्यासाठी आलो होता, कारण तुमची मागणी कुठेच गैर नाही, तुम्ही दुसरं काही मागत नाही.
अनेक वेगवेगळ्या पद्धतीने शासनाच्या लूट होतात. खरं तर महामंडळाच्या बाबतीत अनेक योजना आहेत, अनेक घोटाळे निघतात. खरं तर या महामंडळाच्या माध्यमातून अनेक राज्यकर्त्यांनी स्वतः मोठे झालेत. अनेक महामंडळाचे अध्यक्ष असतील, परिवहन मंत्री असतील, त्या एसटीमधून नफा अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे कमवला आहे. उदाहरण आपल्याला शिवशाहीसारख्या गाड्या देता येईल. अनेक एसटी यामधल्या बसेस आहेत, त्या बसेस ह्या खाजगी कंपनीकडून घेतलेल्या जातात, खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून या ठिकाणी बसेस भाडे बसेसवर लावल्या जातात. एसटी महामंडळ तोट्यात जाऊ शकत नाही, कारण हे सर्व कर्मचारी काम करतात, त्यांना माहिती आहे एसटीचं मेंटेनन्स किती आहे, गाडीला डिझेल खर्च किती आहे आणि रोजचं इन्कम किती आहे, रोजचं कलेक्शन किती आहे, हे या सगळ्या लोकांना माहिती आहे. पण ह्यांना आजपर्यंत न सुटलेला कोड आहे की एसटी आपली तोट्यात जाऊ शकतेच कशी. एक एसटी आपली एक पंढरपूर फेरी धरली तर तिला खर्च किती होतो, डिझेल किती जातं आणि आपलं कलेक्शन किती होतं. साधं उदाहरण नाही, 3000 रुपये डिझेल जात नाही, रोजचं 10,000चं कलेक्शन होतंय. मग एसटी स्वतः फायद्यात राहायला पाहिजे होती का तोट्यात जायला पाहिजे होती? सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हिशोबाने किंवा ढोबळ मानाने वरवर विचार केला तर 100% हे महामंडळ फायद्यात राहायला पाहिजे होतं, परंतु हे तोट्यात दाखवलं जातं. अनेक मोठे अधिकारी असतील आणि हे राज्यकर्ते असतील, महामंडळांचे अध्यक्ष असतील, आजपर्यंत अनेक महामंडळाचे अध्यक्ष झाल्यानंतर मोठे होत गेले, परिवहन मंत्री मोठे झाले, परंतु माझा ह्या ठिकाणी काम करणारा सर्वसामान्य जो चालक आहे, वाहक आहे, त्याच्यावर काम करणारा कर्मचारी आहे, हा कधी याला मोठा होत दिलेला नाही. हे जर कर्मचारी सेवानिवृत्त झाले तर त्याला पेन्शन 1000-2000 रुपयाच्या वर पेन्शन त्यांना मिळत नाही, म्हणजे तुम्हाला कुठलीच त्या ठिकाणी त्याला सेवा मिळत नाहीये. मग शासकीय कर्मचारी त्यांना करायला काय हरकत आहे? अनेक अशा गोष्टी आहेत जी मला वाटतं मागे 5-7 वर्षापूर्वी एसटीच्या तिकीटमध्ये 1 रुपया वाढ केला होता. एक खरं तर ती योजना 1 वर्षाकरता होती. त्याचा हेतू होता की 1 रुपया तिकीट वाढ केलं तर दररोज ते 65-70 लाख प्रवासी प्रवास करतात आणि ते जे विमा एसटीचा जो विमा आहे त्या माध्यमातून प्रवासीचा विमा उतरला जाईल. ती रक्कम इथून पुढच्या कायमच जेव्हा अपघात होतील एसटी बसचे तेव्हा त्यातून विम्याची रक्कम दिली जाईल. म्हणजे दररोज 65-70 लाख महिन्याचा विचार केला तर जवळजवळ 20-22 कोटी रुपये हे महिन्याला होतात. आज 6-7 वर्ष झालं, म्हणजे वर्षाला जवळजवळ 200-250 कोटीपेक्षा जास्त रक्कम गोळा होती. ही रक्कम आज किती कोटीमध्ये आहे? हजारो कोटी रुपये हे महामंडळाकडे 1 रुपयाने काढलेले आहे. फक्त 1 रुपयाचा आपण विचार करतोय. आज तिकिटाची विकून विचार करता त्या कर्मचाऱ्यांना आमचं काय हरकत नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवा, याच्यातला घोटाळा आम्हाला काढायचा नाही, भ्रष्टाचार काढायचा नाही, किती पैसे तुमच्याकडे शिल्लक आहेत. आमची ज्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे की या सर्व कर्मचाऱ्यांना तुम्ही शासकीय कर्मचारी म्हणून वेतन आयोग लागू करा, हीच त्यांची मागणी आहे. आणि ती मागणी मान्य होईपर्यंत हा लढा सुरू ठेवणार आणि त्याच्यासोबत आम्ही स्वाभिमान शेतकरी संघटना तुमच्यासोबत राहील आणि तुमची मागणी योग्य आहे तोपर्यंत आम्ही सुद्धा तुमच्यासोबत लढा तर पाठिंबा राहू. यासाठी आज तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद. नाही हे कशासाठी? कारण ह्यांचा हक्क आहे. जर तुम्ही एसटी महामंडळ खाजगी नाही, 100% शासकीय आहे, तर त्याच्यावर काम करणारा कर्मचारी सुद्धा शासकीय असला पाहिजे आणि त्याची मागणी कुठेच चुकीची वाटत नाही. त्याच्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परवा राजू शेट्टी साहेबांनी कोल्हापूरमध्ये सुद्धा राजीनामा पाठिंबा दिला होता. परवा आम्ही सोलापूरमध्ये साहेब आले त्यादिवशी आपल्याला पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. खरं तर आम्हाला साहेबांना या ठिकाणी घेऊन यायचं होतं, पण आम्हाला भंडारकवठे येथील मेळाव्यावरून परत येण्यासाठी उशीर झाला. वेळ झाल्यामुळे या सगळ्यांना साहेब येऊ शकले नाहीत. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढ्यामध्ये सहभागी आहे. जोपर्यंत तुम्हाला सगळ्या बांधवांना आपल्याला न्याय मिळणार नाही, तुमची जी योग्य मागणी आहे त्या शासनाने 100% आज, कारण शासनाला गुडघे टाकायला भाग पडल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या सोबत आहे. वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू, परंतु तुमचा जो लढा विलीनीकरणाचा आहे तुम्हाला शासकीय कर्मचारी म्हणून शासनामध्ये विलीनीकरण पण झालं पाहिजे. तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या सोबत असणार आहे. ही तुम्हाला या ठिकाणी आम्ही विश्वास देण्यासाठी आलो होता, कारण तुमची मागणी कुठेच गैर नाही, तुम्ही दुसरं काही मागत नाही. अनेक वेगवेगळ्या पद्धतीने शासनाच्या लूट होतात. खरं तर महामंडळाच्या बाबतीत अनेक योजना आहेत, अनेक घोटाळे निघतात. खरं तर या महामंडळाच्या माध्यमातून अनेक राज्यकर्त्यांनी स्वतः मोठे झालेत. अनेक महामंडळाचे अध्यक्ष असतील, परिवहन मंत्री असतील, त्या एसटी मधून नफा अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे कमवलाय. उदाहरण आपल्याला शिवशाही सारख्या गाड्या जातील, अनेक एसटी यामधल्या बसेस आहेत, त्या बसेस ह्या खाजगी कंपनीकडून घेतलेल्या जातात, खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून या ठिकाणी बसेस भाडे बसेसवर लावल्या जातात. एसटी महामंडळ तोट्यात जाऊ शकत नाही, कारण हे सर्व कर्मचारी काम करतात, त्यांना माहिती आहे एसटीचं मेंटेनन्स किती आहे, गाडीला डिझेल खर्च किती आहे आणि रोजचं इन्कम किती आहे, रोजचं कलेक्शन किती आहे, हे या सगळ्या लोकांना माहिती आहे. पण ह्यांना आजपर्यंत न सुटलेला कोड आहे. एसटी आपली तोट्यात जाऊ शकतेच कशी? एक एसटी आपली एक पंढरपूर फेरी धरली तर तिला खर्च किती होतो, डिझेल किती जातं आणि आपलं कलेक्शन किती होतं. साधं उदाहरण आहे, 3000 रुपये डिझेल जात नाही, रोजचं 10,000चं कलेक्शन होतंय. मग एसटी स्वतः फायद्यात राहायला पाहिजे होती का तोट्यात जायला पाहिजे होती? सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हिशोबाने किंवा ढोबळ मानाने वरवर विचार केला तर 100% हे महामंडळ फायद्यात राहायला पाहिजे होतं, परंतु हे तोट्यात दाखवलं जातं. अनेक मोठे अधिकारी असतील आणि हे राज्यकर्ते असतील, महामंडळांचे अध्यक्ष असतील, आजपर्यंत अनेक महामंडळाचे अध्यक्ष झाल्यानंतर मोठे होत गेले, परिवहन मंत्री मोठे झाले, परंतु माझा ह्या ठिकाणी काम करणारा सर्वसामान्य जो चालक आहे, वाहक आहे, ज्याच्यावर काम करणारा कर्मचारी आहे, हा कधी ह्याला मोठा होत दिलेला नाही. हे जर कर्मचारी सेवानिवृत्त झाले तर त्याला पेन्शन 1000-2000 रुपयाच्या वर पेन्शन त्याला मिळत नाही, म्हणजे तुम्हाला कुठलीच त्या ठिकाणी त्याला सेवा मिळत नाहीये. मग शासकीय कर्मचारी त्यांना करायला काय हरकत आहे? अनेक अशा गोष्टी आहेत जी मला वाटतं मागे 5-7 वर्षापूर्वी एसटीच्या तिकीटमध्ये 1 रुपया वाढ केला होता. एक खरं तर ती योजना 1 वर्षाकरता होती. त्याचा हेतू होता की 1 रुपया तिकीट वाढ केला तर दररोजचे 65-70 लाख प्रवासी प्रवास करतात आणि ते जे विमा एसटीचा जो विमा आहे त्या माध्यमातून प्रवासीचा विमा उतरला जाईल. ती रक्कम इथून पुढच्या कायम जेव्हा अपघात होतील एसटी बसचे तेव्हा त्यातून विम्याची रक्कम दिली जाईल. म्हणजे दररोज 65-70 लाख महिन्याचा विचार केला तर जवळजवळ 20-22 कोटी रुपये हे महिन्याला होतात. आज 6-7 वर्ष झालं, म्हणजे वर्षाला जवळजवळ 200-250 कोटीपेक्षा जास्त रक्कम गोळा होती. ही रक्कम आज किती कोटीमध्ये आहे? हजारो कोटी रुपये हे महामंडळाकडे 1 रुपयाने काढलेले आहे. फक्त 1 रुपयाचा आपण विचार करतोय. आज तिकिटाची विकून विचार करता त्या कर्मचाऱ्यांना आमचं काय हरकत नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवायच्या, घोटाळा आम्हाला काढायचा नाही, भ्रष्टाचार काढायचा नाही, किती पैसे तुमच्याकडे शिल्लक आहेत. आमची ज्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे की या सर्व कर्मचाऱ्यांना तुम्ही शासकीय कर्मचारी म्हणून वेतन आयोग लागू करा, ही त्यांची मागणी आहे. आणि ती मागणी मान्य होईपर्यंत हा लढा सुरू ठेवणार आणि त्याच्यासोबत आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्यासोबत राहील आणि तुमची मागणी योग्य आहे तोपर्यंत आम्ही सुद्धा तुमच्यासोबत लढत पाठिंबा राहू. यासाठी आज तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.